नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के डी ए वाढ याबाबत आत्ताची मोठी अपडेट, निधी अभावी निर्णय प्रलंबित याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आत्ताची ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के डी ए वाढ याबाबत आत्ताची मोठी अपडेट, निधी अभावी निर्णय प्रलंबित. बघा काय आहे big update on fifty three percent D A hike for state employee from July दोन हजार चोवीस. राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के डी ए वाढ हे अद्याप प्रलंबित आहे. यामागचे नेमके कारण काय आहे व निधीची कमतरता कशामुळे होत आहे या संदर्भातील सविस्तर महत्त्वपूर्ण अपडेट पुढील प्रमाणे आपण जाणून घेऊयात. बघा, तीन टक्के डी ए वाढ. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ नियोजित आहे. परंतु सदर निर्णय अद्यापपर्यंत प्रलंबित असल्याने कर्मचारी पेन्शनधारकांमध्ये मोठी नाराजगी व्यक्त करण्यात येत आहे. बघा, तीन टक्के डी ए वाढच्या बाबतीत काय अपडेट आहे. त्यानंतर आहे निधी अभाव. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांमुळे सरकारी गंगाजळीत पैसा उरत नसल्याने राज्य कर्मचाऱ्यांच्या या डी ए वाढीसाठी निधी अभावी हा निर्णय अद्याप या ठिकाणी प्रलंबित आहे. त्यानंतर आहे आठ महिन्याचा शून्य आठ महिन्याचा डी ए प्रलंबित. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांमुळे निधी अभावी राज्य शासकीय किंवा निमशासकीय व इतर पात्र असणारे कर्मचारी तसेच पेन्शनधारकांचा माहे जुलै दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण आठ महिने महागाई भत्ता हे प्रलंबित आहे. त्यानंतर आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रमुख मागण्या. सातवा वेतन आयोगातील दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता व नियोजित घरभाडे भत्ता पुनर्रचना करण्यात यावी. तसेच वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल अहवालास तात्काळ या ठिकाणी मंजुरी देण्यात यावा.
तसेच सुधारित एन पी एस पेन्शन प्रणालीचे दिनांक एक तीन दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी संदर्भातील शासन आदेश या ठि-, या ठिकाणी तात्काळ जारी करण्यात यावेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी राज्य, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी अपडेट आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के डी ए वाढबाबत आत्ताची ही मोठी अपडेट आहे. निधी अभावी निर्णय हा जो आहे तो प्रलंबित आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.